नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
डोणगाव येथे तिरंगा रॅली व मानवंदना. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार ऑपरेशन सिंदूरमध्ये शहीद झालेल्या जवानांचे स्मरण करत सैन्य दलाच्या स्मरणार्थ डोणगाव येथील नागरिकांच्या वतीनं डोणगाव शहरात तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये बहुसंख्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी अलीकडेच यशस्वी ठरलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर देशभरात शहीद जवानांच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि वीर जवानांच्या गौरवासाठी विविध राजकीय व सामाजिक संघटनांमार्फत तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने दिनांक तेवीस मेला डोणगाव येथे डोणगाव येथील नागरिकांच्या वतीनं दहशतवाद विरोधी ऐक्य दाखवीत ही तिरंगा रॅली काढण्यात आली. स्थानिक गजानन महाराज मंदिर पासून या रॅलीचा प्रारंभ झाला. सदर रॅली प्रभात फेरी मार्गाने काढण्यात आली. यावेळी माजी सभापती सौ सायली शैलेश सावजी यांनी रॅलीचं स्वागत पुष्पवृष्टी करून केलं. तर रॅलीमध्ये एका मुस्लिम बांधवाने राष्ट्रध्वज तिरंगा वाटप केले. शेवटी डोणगाव ग्रामपंचायत येथे रॅली आल्यानंतर माजी सैनिक सुरुशे यांचा फेटा घालून सत्कार करण्यात आला. तर वीर जवानांना श्रद्धांजली अर्पण करून शेवटी राष्ट्रगीताने समारोप झाला.
ऑर्डर होईल सावधानची, त्यानंतर लगेचच राष्ट्रगीत. साहेब हार अर्पण करत आहेत. यानंतर लगेचच वंदे वंदे परेड सावधान होगा. वंदे परेड विश्राम होगा. विश्राम.
ओ हीर मेरी तू हंसती रहे, तेरी आंख घड़ी भर नम ना हो। मैं मरता था जिस मुखड़े पे, कभी उसका उजाला कम ना हो। कहती थी तेरा चांद हूँ मैं और चांद हमेशा रहता है। तेरी मिट्टी में मिल जाऊं फूल बन के मैं खिल जाऊं।
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.